नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? तर क्लायंटचा तुम्ही बिफोर लुक बघू शकता कसा आहे. घाई इतकी होती की लगेचच मेकअपला स्टार्ट केलं. मी मेकअप चालू केला व इतर माझ्या स्टाफनी हेअरस्टाईल करायला सुरुवात केली. त्यामुळे अगदी 20 मिनिटात मेकअप, हेअर सगळं रेडी झाले. आता जी क्लायंट आहे आपल्यासमोर, तिने Miss ichalkaranji या कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घेतलेला आणि आमच्या सलूनमध्ये खूप गर्दी होती. अशा वेळी इथं स्मूथनिंग चालू होतं, इकडं मेकअप चालू होता, आतमध्ये फेशियल चालू होतं. तरीही वेळेत मेकअप कंप्लीट झाला. इतकी घाई होती की व्हिडिओ घेतासुद्धा आला नाही, तरीही आम्ही तो शॉर्ट शॉर्ट असा व्हिडिओ घेतलेला आहे. इतकी गर्दी होती की व्हिडिओ घेणे अशक्यच होते. मला वाटले की आता व्हिडिओ होणारच नाही, तरीसुद्धा थोडाफार व्हिडिओ शेअर केला तुमच्यासमोर. हा रॅम्प वॉकवरील फोटो आहे गौरीचा. टाईम इतका कमी होता की तिचे पिक्स घेता आले नाही व व्हिडिओही करता आला नाही. मला तिच्या व्हिडिओची क्लिअर कॉपी मिळाली तर मी आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच शेअर करेन. आणि शेवटी फायनली गौरीच Miss ichalkaranji झाली. ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे स्वप्नील जोशी आलेले. मला खूप छान वाटलं की इतका कमी वेळेत तिचा मेकअप केला व तिचा परफॉर्मन्स देखील खूप छान होता आणि शेवटी तीच विनर झाली. आज जी Miss ichalkaranji झाली तिचा मेकअप लुक तुम्हाला शिकायचा असेल तर मला नक्कीच कमेंट करा. तर हा मेकअप लुक तुमच्यासाठी अगदी फ्रीमध्ये असणार आहे ऑनलाईन. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.